ये एक नंबर की जो गाड़ी जा रही है सामने वाली, वो भाई थे, उन्होंने खाना खिला खिला दिया भाई आज. और यहाँ पे सरसों की खेती, सरसों यानी की मोहरी. तर इथून राहिलेलं आहे 200 किलोमीटरच्या अंतरावर प्रयागराज. बघूयात कधी पोहोचतो कधी नाही. उद्याकडं तिथी गाईज वसंत पंचमीची, त्याच्यानंतर काय माहीत आता तिथे आहे का नाही. गाईज, गुडघा सुजलेला आहे या साईडला, थोडासा दुखू राहिला गाईज खूप, त्याच्यामुळे मी थांबलेलो आहे आता. थोडं थोडं रेस्ट करून मग जाऊयात गाईज पुढं. तर रिवामध्ये आलेलो आहे सध्या. रस्त्याची कंडिशन काही क्लिअर नाही भाई इथं, रस्ते एकदम खराब आहे. हे बघू शकता तुम्ही, बायपास हा एकदम सिंगल बायपास आहे, वन लाईन, एक लाईन यायची आणि एक लाईन जायची भाई, एकदम खराब आहे. आता कंस्ट्रक्शनमध्ये चालू आहे अजून. गाईज, अशा प्रकारची व्यवस्था केलेली इथं टेंटची आपली मंडपाची. आणि इथं झोपलेलो मी, हे मंदिर या साईडला, इथं झोपलेलो आहे. बघू शकता पूर्ण मंडप. आणि इकडे सायकल लावलेली आहे आपली. हा बघा इकडचा सकाळ सकाळचा नजारा किती भारी आहे. आणि खूप जास्त थंडी वाढलेली आहे आता. आज अमृत स्नान आहे वसंत पंचमीचं, तर संध्याकाळला पोहोचलो पाहिजे आपण 120 किलोमीटर इथून प्रयागराज. बघूयात काय होतं काय नाही. प्रयागराज इथून राहिलेलं आहे 85 किलोमीटर आणि अशा प्रकारे इकडे शेती आहे. तर 85 किलोमीटर बॉर्डर इथून 40 किलोमीटर अंतरावर आहे अजून. बघूया किती टायमात पोहोचतो किती नाही अजून. काय किती खतरनाक आहे. जवळपास 5 किलोमीटरच्या आसपास आहे. इकडं बघा डोंगर डेंजर टाईपमध्ये. तर संपत संपत आलेला आहे. बॅक साईडला हे बघा पाणी किती नदीला खतरनाक फुल भरलेली या साईडला. हा राम राम. फायनली आलेलो आहे गाईज कुंभमेळ्यात, पण लय गर्दी गाईज.